ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, सायलीला अर्जुनला कागदावर लिहून देते आणि अर्जुन प्रियाला कॉल करतो आणि आवाज बदलून सायलीने जे लिहिलं आहे ते वाचून बोलतो. अर्जुन म्हणतो, ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी मी तिथेच होतो. जर का तुम्हाला पुरावे हवे असतील तर तुम्हाला मला भेटावयास यावे लागेल. प्रिया मात्र हे सगळं ऐकून चांगलीच घाबरलेली असते. प्रिया विचार करते, मला काहीही करून आता पुरावे मिळावे लागेलच. प्रिया बोलवलेल्या ठिकाणी जाते तर तिथे अर्जुन पण सायलीने एका माणसाला उभं केलं असते आणि ते दोघे लपून बघत असतात. अर्जुन सायलीच्या जाळ्यात आता प्रिया फसणार का हे पाहणे रंजक असणार आहे. येणाऱ्या पुढील भागाचे आणि इतर मालिकांचे अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.